फेसबुकवर मुस्लिम समाजातील लोकांच्या भावनांना ठेच पोहोचेल असा आक्षेपार्ह मजकूर टाकल्यामुळे दिग्रस ठाणेदारांच्या तत्परतेमुळे आरोपी श्याम लोखंडे जेरबंद करण्यात आलाय. पतसंस्थेचा व्यवस्थापक असलेला आरोपी श्याम लोखंडे यानं फेसबुकवर मुस्लिम समाजाच्या लोकांच्या भावनांना ठेच पोहोचेल असा आक्षेपार्ह मजकूर टाकल्यामुळे काही काळ शहरात तणाव निर्माण झाला होता. दिग्रस शहरात या घटनेचा शांतता मार्गाने निषेध नोंदविण्यात आला. याबाबत दिग्रस नगरपालिकेचे शिक्षण सभापती सय्यद अक्रम यांनी दिग्रस पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. तक्रारीची त्वरित दखल घेत ठाणेदार शिवाजी बचाटे यांनी तत्परता दाखवत माहिती व तंत्रज्ञान अधिनियम अंतर्गत 67 अन्वये गुन्हा दाखल केला व आरोपी श्याम लोखंडे यास अटक करण्यात आली आहे. शेवटी त्यानं मुस्लिम समाजाची मनं माझ्याकडून दुखावली, आपली चूक झाली, त्याबद्दल माफी मागतो असं सांगितलंय. शहराचं वातावरण बिघडू नये असं आवाहनही यावेळी ठाणेदार शिवाजी बचाटे यांनी नागरिकांना केलंय.
जुलै 2017 रोजी दिग्रस शहरातील रहिवासी असलेले श्याम लोखंडे, जे बालाजी अर्बन बँकेचे मॅनेजर आहेत, यांनी त्यांच्या फेसबुकवर काही आक्षेपार्ह मजकूर टाईप केल्याबद्दल पोलिसांना तक्रार प्राप्त झाली होती. दिग्रस नगर परिषदेचे नगरसेवक सय्यद अक्रम यांनी तक्रार दिली. त्यावरून त्यांच्याविरुद्ध 295 आणि 67 IT ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या घटनेसंबंधाने सर्व दिग्रसवासियांना विनंती आहे की घटना घडली परंतु लगेच पोलिसांनी कारवाई केलेली आहे, त्यामुळे आपल्या गावातील शांतता कुठं भंग होणार नाही यासाठी सर्वांनी शांतता बाळगावी असं.
प्रतिनिधी मोहसिन सय्यद सह cameraman Sajid Patlewal, NTV news Marathi, Digras.